नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण डोक्याचं कालवण करणार आहोत. तर इथे मी राणी माशाचे डोके घेतलेले आहेत. हा मासा पचायला खूप हलका असतो. ह्या माशामध्ये फॅटचं प्रमाण खूप कमी असतं, त्यामुळे वेट लॉससाठी हा मासा खूप उपयुक्त आहे. ह्या माशामध्ये चांगल्या प्रकारचे मिनरल्स आणि विटॅमिन्स असतात. बी ट्वेल्व हे विटॅमिन खूप मोठ्या प्रमाणात असतं. तसंच नायासिनचं प्रमाण देखील या माशामध्ये चांगल्या चांगल्या प्रमाणात असतं. यामध्ये असणारे जे मिनरल्स आहेत त्याच्याने ब्रेनची वाढ चांगली. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने हे तुमच्या हृदयासाठी देखील खूप चांगलं आहे. यामध्ये जे मिनरल्स आणि विटॅमिन्स आहेत त्याच्यामुळे हा आपल्या त्वचेसाठी सुद्धा चांगला आहे. अशा प्रकारे भरपूर सारे गुणधर्म असलेला आणि शरीराला उपयुक्त असणारा हा राणी मासा आज आपण ह्या राणी माशाच्या डोक्याचं कालवण करणार आहोत. कारण डोक्यामध्ये मिनरल्स आणि विटॅमिन्स जास्त असतात. तसेच या माशामध्ये प्रोटीनचं प्रमाण देखील खूप चांगलं आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडं, राणी माशाच्या डोक्याचं कालवण. गॅस ऑन केलेला आहे, हाय फ्लेमवर आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. मी इथे छोटा एक चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तर आता त्यामध्ये आपण एक चमचा होईल इतकं आलं लसणाची पेस्ट घालूया. पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. दोन छोट्या मिरच्या घालत आहे, स्वादासाठी घालत आहे, कारण ओल्या मिरचीचा स्वाद देखील कालवणाला खूप छान लागतो. आलं लसणाची पेस्ट असल्या कारणाने ती तळाला चिकटते, त्याच्यामुळे ते सारखं ढवळत राहायचं आहे, चिकटून द्यायची नाहीये. तुम्ही बघू शकताय लसणाचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण आगरी पद्धतीचं लाल तिखट दीड चमचा घालणार आहोत, कारण ही मच्छी जराशी चवीला तुसट असते, तर तिला जरासं स्पायसी केलं तर त्याला अधिक चव लागते. एक चमचा हळद आणि इथे मी एक चमचा हिंग घातलेला आहे. चमच्याची साईज छोटी आहे. तुम्हाला हिंग आवडत नसेल तुम्ही नाही घातलं तरी सुद्धा चालेल. हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो आहे आणि लो फ्लेमवरच हे परतायचं आहे.
मसाले मस्त खमंग असे परतून झालेले आहेत, त्यांचा सुवास बाहेर पडलेला आहे. आता त्यामध्ये आपण तर यामध्ये आता मी एक ग्लास पाणी घालत आहे, अजून एक ग्लास पाणी घालत आहेत कारण डोके मोठे आहेत. आता ह्या पाण्यामध्ये हे डोके घालून घेऊया. दोन ग्लास पाणी घातले तरी सुद्धा डोके पाण्यामध्ये बुडत नाहीयेत. अजून एक ग्लास पाणी घालत आहे. गॅस हाय फ्लेमवर करायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. ताटावर पाणी ठेवून आपण या पातेलीवर झाकण देऊया आणि चांगलं चांगली एक उकळी काढूया. साधारणतः चार ते पाच मिनिटांनी ह्याला उकळी येईल. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. रस्सा चांगला आटलेला आहे. डोकी उलटून घेऊया कारण ती पूर्ण पाण्यामध्ये बुडलेली नव्हती म्हणून उलटून घेत आहे. आता त्यामध्ये आपण एक टॅमॅटो चिरून घालणार आहोत आणि त्यासोबत कोथिंबीर देखील घालणार आहोत. गरम मसाला एक चमचा. हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला एक उकळी काढूया. आता मी याच्यावर झाकण देत नाहीये कारण मला रस्सा आटवायचा आहे. तुम्हाला जर इतका रस्सा हवा असेल तर तुम्ही पा-, परत झाकणावर पाणी देऊन हे कालवण शिजवा. तुम्हाला जर इथं ओल्या खोबऱ्याचं वाटण घालायचं असेल किंवा सुक्या खोबऱ्याचं वाटण घालायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. मी इथं कोकमाचा टाप टाकायला विसरली आहे तर तो सुद्धा मी टाकून घेते. कालवण मस्त आटलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर मैत्रिणींनो, मस्तपैकी डोक्याचं कालवण तयार झालेलं आहे आणि सुवास खूप छान पसरलेला आहे.
तुम्ही कधीही डोक्याचं कालवण केलं नसेल तर ते एकदा करून बघा, कारण डोक्याच्या कालवणाला खूप छान अशी चव असते आणि अस्सल जो खाणारा असेल त्यालाच माहीत असतं की डोक्याचं कालवण किती चविष्ट आहे ते आणि किती चविष्ट असतं ते. जर तुम्ही म्हणालात एखाद्याला की आज डोक्याचं कालवण केलंय तर अस्सल खाणारा नक्कीच म्हणेल की मी डोक्याच्या कालवणाचा रस्सा घेतो म्हणून, इतकं ते चविष्ट असतं. तर आमच्या घरी हा डोक्याचा प्रकार नेहमी केला जातो, विशेष करून मोठ्या मच्छीची डोकी असतात, पण आज मी तुम्हाला राणी मासा हा खूप पौष्टिक असतो, त्याच्यामुळे राणी माशाच्या डोक्याचं कालवण देखील करून दाखवलेलं आहे. आणि मला पर्सनली ह्या डोक्यांचं कालवण आवडतं. खूप कमी तेलामध्ये केलेलं आहे, त्यामुळे जास्त तेल तेलाची तरीसुद्धा आलेली नाहीये. तर अशा प्रकारे हे डोक्याचं कालवण तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांना खाऊ करा. आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर मात्र सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.